जळगावच्या खान्देश सेंट्रल परिसरामध्ये जैन युवा फाउंडेशनच्या वतीने भव्य असा उद्योग उत्सव अर्थात आनंद मेळा आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये विशेषतः महिला सक्षमीकरणावर भर दिला आहे. महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंची या ठिकाणी विक्री केली जात आहे आणि त्याचबरोबर स्पर्धा, मनोरंजनावरही आयोजकांनी भर दिला आहे. दिनांक 21, 22 आणि 23 फेब्रुवारी 2025 या दरम्यान या उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे आणि या उत्सवाला जळगावकरांचा भरपूर प्रतिसाद लाभल्याचं चित्रही बघायला मिळत आहे.
सादर जय जिनेंद्र. आमचं जैन युवा फाउंडेशनतर्फे उद्योग उत्सव 4 हे चौथं सीझन आहे. आम्ही दरवर्षी हे एक उद्योग उत्सव म्हणून समाजासाठी एक हे एक्झिबिशन घेत असतो. यामध्ये आम्ही सर्व प्रकारचे स्टॉल्स आणि विविध प्रकारचे खेळणे, फूड स्टॉल्स हे घेत असतो की समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला इथे एक आम्ही प्लॅटफॉर्म देतो की तो आपला घरगुती कार्यक्रमांचा घरगुती वस्तू इथे प्रदर्शन करू शकतो, प्रदर्शन आणि विक्री असं करू शकतो. जे हाऊसहोल्ड घरचे जे लहान काम करणारे लेडीज असतात, जे असतात की जेणेकरून त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे, की एक काहीतरी कार्यक्रम त्यांना मिळाला पाहिजे. त्यासाठी आम्ही हा सगळा एक आमच्या युवा युवा फाउंडेशनतर्फे हा कार्यक्रम घेत असतो. हे आमचं याचं चौथं वर्ष आहे. धन्यवाद.
साधारणतः किती स्टॉल आहेत आणि कसा रिस्पॉन्स आहे?
जवळजवळ इथे आमचे 150 स्टॉल आहेत. त्यामध्ये 100 स्टॉल उद्योगिनीचे आहेत आणि 50-60 स्टॉल फूड कोर्टचे आहेत. रिस्पॉन्स चांगला आहे, बघू शकता सगळे फुल स्टॉल फुल्स आहेत, पब्लिकचाही रिस्पॉन्स चांगला आहे.
किती दिवसांसाठी आहे?
हे 3 दिवसासाठी आहे, 21, 22, 23, 3 दिवसाचा आमचा हा कार्यक्रम आहे.
यात मनोरंजनाचं पण बरंचसं दिसतं.
ठेवलेला आहे. प्रत्येक म्हणजे वर्गातल्या मुलांचं, परत बाहेरचे नाट्य वगैरे आम्ही बोलवले आहेत, पथनाट्य वगैरे आम्ही बोलवले आहेत. काल इंडिया पाकिस्तानचं एक मॅच आहे, तेही आम्ही ते लाईव्ह दाखवणार आहोत पब्लिकला. आज पण मग लहान मुलांचे कॉम्पिटिशन वगैरे होते. काल एक लोणारचे सर होते, ते आलेले होते. म्हणजे पहिल्या दिवशी सरांचा एक हे ठेवलं होतं, प्रोग्राम ठेवला होता आणि आज लहान मुलांचे कार्यक्रम सगळे ठेवलेले आहेत.
जळगावकरांना काय आवाहन कराल तुम्ही?
जळगावकरांना हेच आवाहन करणार की सगळ्यांनी जास्तीत जास्त येऊन स्टॉलला व्हिजिट करावी, जेणेकरून लोकांना एक चांगला हे मिळेल, प्रतिसाद मिळेल. आणि या ठिकाणी जेवढे स्टॉल लागलेले आहेत ते सगळे स्टॉल चांगले आहेत आणि त्यांना सेल्फ हे मिळालं, पब्लिकने त्यांना मला सपोर्ट केलं पाहिजे. कारण पब्लिक आली तरच त्यांना सपोर्ट चांगला मिळेल आणि त्यांना वाव मिळेल की पुढच्या वेळेस ते कुठेतरी बिझनेस करू शकतील. त्यामुळे आम्ही जळगावांना हीच विनंती करतो की त्यांनी इथे यावं आणि सगळ्या स्टॉलला व्हिजिट द्यावी. उद्या सकाळी 10 ते रात्री 10पर्यंत आपलं हे चालू राहील उद्योग उत्सव.
आपलं नाव?
सकाळी 3 वाजेपासून, दुपारी 3 वाजेपासून संध्याकाळपर्यंत मॅच आहे, लाईव्ह मॅच. त्याचा सगळ्यांनी आनंद घ्यावा ही विनंती.
मेरे प्रोडक्ट का नाम निर्वाणा इंस्टेंट फूड है और ये प्रोडक्ट मैंने यही हिसाब से बनाए हैं कि आज के टाइम में किसी को इतना टाइम नहीं है, दाल चावल भिगाओ, बांटो, रखो। ये सभी मेरे प्रोडक्ट 10 से 12 मिनट में बनते हैं और बहुत मुझे अच्छा रिस्पॉन्स है। आज मैं ये jalgaon में 10 साल से कर रही हूँ। आज के एग्जीबिशन में JYF group jain युवा फाउंडेशन की तरफ से जो स्टॉल लगे हैं, इसमें मुझे बहुत अच्छा रिस्पांस मिला। इनकी व्यवस्था बहुत बढ़िया है, अच्छा रिस्पांस मिल रहा है, लोग एंजॉय कर रहे हैं। Thank you.
आज तुम्ही या एक्झिबिशनला भेट दिली आहे, काय वाटतंय तुम्हाला नेमकं?
खरं म्हणजे मला इथे जे धडपडणारी माणसं आहेत स्वतःच्या एस्टॅब्लिशमेंट करता आणि बिझनेस एक्सपान्शन करता, या तरुणाईमध्ये जो उत्साह आहे त्याचं खरंच कौतुक करावं असं वाटतं. आणि आमच्या जनरेशनला सुद्धा एक नवीन दृष्टिकोन मिळतो त्याच्यामध्ये. खरंच या स्टॉल धारकांचं आणि आयोजकांचं सगळ्यांचं अभिनंदन खूप खूप मनापासून आणि माझ्या शुभेच्छा.
जैन युवा फाउंडेशनने जो उद्योग उत्सव आयोजित केला आहे, एक घरगुती काम करणारे जे उद्योजक आहे आणि जास्त करून त्याच्यात महिला आहे की ज्या घरातनं काम करतात, त्यांना एक प्लॅटफॉर्म हा इथं भेटलेला आहे आणि त्यांना इथे कस्टमर रेडी भेटतात. 3 दिवसाच्या या सगळ्यामध्ये एकदम चांगले चांगले प्रॉडक्ट जे की आपण मार्केटमध्ये लवकर उपलब्ध होत नाही असे प्रॉडक्ट या ठिकाणी भेटतं, त्यांना त्याचं मार्केट भेटतं आणि कस्टमरला एक चांगली वस्तू या ठिकाणी भेटते. त्याच्यामुळे जैन युवा फाउंडेशन आहे जे निरंतर 4 वर्षापासून करत आहे, हे पुढेही असंच चालू ठेवणार आहे.